नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. काही टिप्स फॉलो करून कलोंजी तिळाच्या चटणीमधल्या मस्त अशा कुरकुरीत तीळ पालक वड्या कशा पद्धतीने बनवायच्या घरी ते आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली, कोणत्या ह्या टिप्स फॉलो करायच्या आहेत की जेणेकरून ह्या तीळ पालकच्या वड्या अगदी खमंग कुरकुरीत होतील, हे जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल ही टिप्स, आणि तसेच ही तीळ पालक वडी कशा पद्धतीने बनवायची कलोंजी तिळाची चटणी घालून, हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 9 फेब्रुवारी 2025, रविवार आहे आज. तसेच आज ज्यांचा यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूया.
अर्धी पालकची जुडी चांगली निवडून धुवून चिरून घ्यायची, ती एका बाउलमध्ये घ्यायची. नंतर या बाउलमध्ये ही चिरलेली पालक घालायची, त्यामध्ये अद्रकची पेस्ट घालायची, हळद घालायची, पुदिन्याची चटणी घालायची, लाल मिरची पावडर घालायची, तसेच कलोंजी तिळाची चटणी घालायची, तीळ घालायचे वरतून आणि धणे जिरे बडीशेपची पावडर घालायची. यामध्ये 1.5 वाटी चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर पाणी न घालता हे वडीचं मिश्रण सर्व मळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मळताना काय करायचं, एकदम पातळ पण करायचं नाहीये आणि एकदम घट्ट पण असं पिठासारखं मळून नाही घ्यायचं. मीडियम पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीने हे मिश्रण सर्व वडीचं एकजीव करून घ्यायचं. थोडंसं लूजच ठेवायचं हे मिश्रण. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटला आहे ना तेल ग्रीस करून घ्यायची आणि या प्लेटमध्ये आपल्याला हे वडीचं मिश्रण अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व वडीचं मिश्रण या प्लेटला तेल लावून चांगलं असं थापून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता वरतून आहे ना आपल्याला तीळ पेरायचे आहेत, म्हणजे तीळ असे डेकोरेट करायचे, म्हणजे ही वडी आहे ना दिसायला पण छान लागते आणि जेव्हा आपण ही वडी फ्राय करतो ना तेव्हा खाताना एक क्रंचीपणा लागतो. पहा, उत्कृष्ट चवीला लागते, चविष्ट लागते ही वडी. तर पहा आपण आता हे तीळ संपूर्ण असे पसरवलेले आहेत. एकीकडं स्टीमरसुद्धा आपला गरम झालेला आहे. या स्टीमरमध्ये एक जाळीसारखी अशी प्लेट ठेवायची किंवा जे स्टीमरमधली जी जाळीसारखी प्लेट असते ती ठेवली ह्याच्यामध्ये तरी चालेल. मी पण ह्याच्यामध्ये जाळीसारखी ही प्लेट आहे ना ही स्टीमरमध्ये ठेवलेली आहे आणि ह्याच्यावरती ही वड्याची प्लेट ठेवलेली आहे उकडण्यासाठी. आता ह्या स्टीमरचं झाकण लावायचं.
आणि ह्या पालक वड्या जवळजवळ 15 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती उकडून द्यायच्या आहेत. लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या वड्या उकडल्याच्या नंतर गॅस बंद करायचा, थोडंसं स्टीमर थंड होऊन द्यायचा, नंतर ह्याच्या वरचं झाकण काढायचं आहे. तर पहा आपण हे 15-20 मिनटं ह्या उकडलेल्या आहेत स्टीमरला, नंतर गॅस बंद केला, ह्या वड्या थोड्याशा थंड होऊन दिल्या. आता ह्या वड्या आपण स्टीमरमधून काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याचे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही वडी <clears throat> छान आपण कटिंग करून ताटापासून वेगळी केलेली आहे. आता हे सर्व अशाच पद्धतीने सर्व वड्या आपण वेगळ्या करून घेणार आहोत या ताटापासून आणि तेलामध्ये आपण ह्या फ्राय करणार आहोत. ह्या वड्या तेलामध्ये तळताना तुम्ही कोणत्या कढईमध्ये हे तेल घेऊन ह्या वड्या तळताय त्यावरती गॅसची फ्लेम डिपेंड असते. पहा आता जर तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये ह्या वड्या तळणार असाल तर प्रथमतः काय करायचं, कढई चांगली तापून द्यायची, नंतर त्यामध्ये तेल घालायचं, तेल कडकडीत तापून द्यायचं आणि गॅसची फ्लेम आहे ना ही मंद करायची. मंद गॅसची फ्लेम केली ना की त्यामध्ये ह्या वड्या सोडायच्या आहेत. आणि या वड्या मंद गॅसच्या फ्लेमवरती सोडून झाल्या ना तेलामध्ये की 5 मिनटं थोडंसं ह्यांना स्थिर होऊन द्यायचं. 5 मिनटं थोडंसं ह्या तेलामध्ये स्थिर अशा झाल्या ना की नंतर आहे ना गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या स्टीलच्या कढईमध्ये या तेलामध्ये ह्या वड्या पालक तीळ वड्या चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. ही टिप्स जर फॉलो करून तुम्ही ह्या पालक तीळवड्या जर तळून घेतल्या ना तर पहा अगदी कुरकुरीत खमंग अशा ह्या पालक तीळवड्या आपल्या तयार होतात. तर पहा आपण पण ही टिप फॉलो करून ही मस्त अशी ही पालक तिळवडी या तेलामध्ये चांगली अशी तळून घेतलेली आहे आणि ती तेलाच्या बाहेर काढलेली आहे. ती एका जाळीवरती काढून घेतलेली आहे, जेणेकरून ह्याचं जे तेल आहे ते आपोआप निथळून जाईल. तर YT फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही टिप फॉलो करून बनवलेली मस्त खमंग कुरकुरीत अशी ही कलोंजी तिळाच्या चटणीमधील पालक तिळवडी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही टिप फॉलो करून कलोंजी तिळाची चटणी घालून मस्त कुरकुरीत खमंग अशी ही पालक तिळवड्या नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही कलोंजी तिळाची चटणी घालून बनवलेल्या ह्या पालक तिळवड्या तुम्हाला कशा वाटल्या ते. YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकता येतील आणि त्यांचा स्वादही घेता येईल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. आणि हो, ह्या पालक तिळवड्या तुम्ही टॅमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा चहासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता.